संजय राऊतांची फडणवीस आणि शिंदेंवर शेलक्या भाषेत टीका, म्हणाले आमच्या नादी लागूनच दाखवा. devendrafadnavis म्हणतात की मी कोणाच्या नादी लागत नाही आणि माझ्या नादी कोणी लागलं तर मी सोडत नाही. पण आता devendrafadnavis यांनी आमच्या नादी लागूनच दाखवावं अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजप आणि फडणवीसांना आव्हान दिलंय. फडणवीस आमच्या नादी लागणार म्हणजे काय करणार? पोलिसांना, ईडी किंवा सीबीआयला आमच्या मागे लागणार. फडणवीसांना कोणी म्हटलं आमच्या नादी लागू नका. लोकसभा निवडणुकीत ते आमच्या नादी लागले आणि त्यांचा पराभव झाला, त्यामुळे आता त्यांनी पुन्हा आमच्या नादी लागावेच असं संजय राऊत यांनी म्हटलंय. ते गुरुवारी दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. त्यावेळी संजय राऊत यांनी भाजप, devendrafadnavis आणि eknathshinde यांच्यावर शेलक्या भाषेत टीका केली आहे. devendrafadnavis नामर्द, लफंगे आणि अशा लोकांची टोळी आमच्या नादी लागणार आहेत का? तुमच्याकडे तेवढी छाती आणि हिंमत नाही. तुमच्यात हिंमत असेल तर ईडी आणि सीबीआयची कवचकुंडलं बाजूला ठेवून लढा, आम्ही तुम्हाला वीस फूट खाली गाडल्याशिवाय राहणार नाही असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
तुम्हाला कोणी म्हटलं आमच्या नादी लागू नका म्हणून? तुम्ही आमच्या नादी लागाच म्हणतो ना मी. तुम्ही नादी लागणार म्हणजे काय करणार? पोलिसांना सांगणार बरं का, किंवा ईडी सीबीआयच्या लोकांना रोमी भगत कोण हे आधी सांगा कोणाचा. आम्ही तुम्हाला आव्हान देतो आमच्या नादाला लागा म्हणून. नादाला लागा म्हणजे सीबीआय, ईडी, पोलीस यांचा वापर करून आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देणं, ही यांची हिंमत. ही सगळी कवचकुंडलं काढा आणि मैदानात उतरा. नाही आम्ही त्यांना वीस फूट खाली गाडलं या कपटी लोकांना तर शिवसेनेचं नाव सांगणार नाही आणि बाळासाहेब ठाकरेंचं नाव परत आम्ही घेणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Delhi.